नमस्कार, मी दिविजा तुम्हा सर्वांचं स्वागत करते फिटनेस नॅचरोच्या ह्या नवीन शो मध्ये. आपण भेटणार आहोत अशा व्यक्तीला ज्यांनी वेट लॉस नाही तर वेट गेनची जर्नी केली आणि डेफिनेटली हा मेसेज आहे खास त्या तरुणांना ज्यांना वेट गेन करायचा आहे.
माझं नाव अ, धीरज लोके. मी राहणारा डोंबिवली आहे. मी पेशाने शाळेमध्ये क्लार्क आहे आणि वेट गेनसाठी मी एक अ, सात आठ वर्षापूर्वी फिटनेस ऋषी जॉईन झालो होतो. पूर्वीपासून मला जिमचं खूप वेड होतं, म्हणजे एक आठ दहा वर्षापूर्वी, म्हणजे जेव्हा मी वीस बावीस तेवीस वर्षाचा होतो, आता माझं एज थर्टी सेवन आहे, त्यावेळी असताना मला जिमची खूप आवड होती, जी सगळ्यांनाच असते आणि प्रत्येकाला वाटत असतं की एक महिन्याच्या आत माझी बॉडी झाली पाहिजे, बायसेप ट्रायसेप झाले पाहिजेत, असं मला वाटायचं.
अच्छा. बरोबर.
माझं जे वेट होतं ते वाढत नव्हतं. त्यावेळी एक सिक्स्टी टू सिक्स्टी थ्रीपर्यंत वेट जायचं, जे माझं फिफ्टी नाईन होतं. पण नंतर अ, एका पॉईंट नंतर ते वेट वाढायचं राहून गेलं. मग त्याच्यासाठी मला असं वाटलं की यात प्रोफेशनल डाएट घेतलं पाहिजे.
अच्छा.
त्यासाठी मी रेश्मा मॅडमना फेसबुकवरून ओळखतच होतो. मग त्यांच्याकडून डाएट प्लॅन घेतलं, म्हणजे रोजचं जे तुमचं रुटीन आहे त्याच्यामध्ये सेट करून दिलं, त्याच्यानुसार तुम्हाला खायचं आहे. त्यांनी मला दिलं, त्याच्यामध्ये पहिला रिझल्ट मला एक आठ दिवसातच आला. मी आठ दिवस घेत होतो डाएट, हा माझ्यासाठी खूप मोठा होता, कारण जिम करताना एवढा फरक अ, पाडण्यासाठी मला सात आठ वर्ष गेली, पण तो पडला नव्हता.
बरोबर.
असं.
बरोबर हो.
त्यामुळे तो अ, वजन काट्यावरती ते आठ किलो जे वाढलेले जे बघितले ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचे होते. खूप खूप म्हणजे शॉकिंग होतं असं म्हणू शकतो आपण.
बरोबर.